नमस्कार मित्रांनो, अनेक सुप्रसिद्ध मालिकेत गेल्या कित्येक वर्षापासून काम करणाऱ्या एका लोकप्रिय अभिनेत्याचे कॅन्सरसारख्या बिमारीने निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेते. क्राईम पेट्रोल या मालिकेत पोलिसांची भूमिका साकारणारे अभिनेते तसेच पटकथा लेखक शफीक अन्सारी यांचे कर्करोगाने निधन झाले आहे. कर्करोगाशी दीर्घकाळापासून सुरू असलेला त्यांचा लढा अखेर संपला आहे. वयाच्या बावन्नव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शफीक यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यांनी आजवर बऱ्याच टी व्ही मालिकांमध्ये काम केले, परंतु क्राईम पेट्रोल मालिकेतील पोलिसाच्या भूमिकेसाठी ते प्रसिद्ध झाले. अमिताभ बच्चन आणि हेमा मालिनी यांच्या बागबान या चित्रपटासाठी त्यांनी सहाय्यक दिग्दर्शक आणि लेखक म्हणून काम केले आहे. तर अशा दिग्गज अभिनेत्याला Marathi Manoranjan T व्हीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.